साहेबांवर आम्ही पुन्हा विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे का ही कर्जमाफी योग्य वेळ म्हटल्यापेक्षा या तारखेच्या आतच आम्ही करतोय असं येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही जाहीर केलं पाहिजे एंड फार व्यवस्थित होईल त्या एंड मध्ये माझ्या शेतकऱ्याला शात पैसे आल्याशिवाय राहणार धिरो अंबानीच्या आणि तब्बल शंभर दोनशे व्यापाऱ्याच्या खिशात जाणारा पैसा माझ्या गरीबाच्या खिशात पैसे आणून दिल्याशिवाय राहणार नाही सर्व खास करून अमरावती अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण शहर आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांनी ती काही कष्ट करायची आणि कष्टकरी समाजाची जी बाजू उचलून ठेवली आणि घरली आणि चालवली आणि आणि पुन्हा अधिक धावली इतकं मोठं काम खरं तर आपण केलेलं आहे आणि त्याबद्दल आपले आभारही मानतो धन्यवादही देतो कारण लेखनीत काय ताकद आहे मी बरेचदा अजमावला आहे आणि ही लेखणी कष्टकऱ्यांसाठी आपण उचलल्यामुळं हे आम्हाला आंदोलनाला जे यश भेटलं त्याचा सियाचा वाटा मीडियाचा आहे आपल्या सर्वांचा आहे आणि ज्या उद्देशातून आम्ही ह्या एकंदरीत आंदोलन सुरू केलं होतं तर देशामध्ये धार्मिकता आणि त्याची कट्टरता हे तुम्हाला नेहमीच पाहायला भेटतं महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा अशाही लढाया आपण पाहतोय जाती जातीत हा महाराष्ट्र लढताना आपण पाहत आहोत आणि अशा या सगळ्या वातावरणामध्ये माझा काम करणारा गावातला शेतमजूर असू दे शेतकरी असू दे दिव्यांग बांधव असू दे विधवा भगिनी असू दे जे जे काम करणारे लोक आहे अर्थात तुम्ही पण त्याच्यात आहे तिथल्या कॅमेरा मॅन पासून तर हाताला लिहिणाऱ्या पत्रकारापासूनची लढाई जे आम्ही हाती धरली त्या लढाईला प्रचंड यश आम्हाला भेटलेलं आहे पहिलं यश आहे का आम्ही महाराष्ट्राला हिंदुस्थानाला दाखवून दिलं की आम्ही या लढ्यासाठी जिवंत हो। आहोत आणि हा लढा आम्हाला जिवंत ठेवायचा त्याच्यात आम्ही यशस्वी झालो आहोत दुसरं असं का हा जे काही ओबीसी मराठा आणि धार्मिक का या देशामध्ये माजून महत्वाच्या मूळ प्रश्नावर बगल देण्याचं काम काही राजकारणी लोकांना केलं त्याला ते वातावरण संपुष्टात आणण्याचं काम सुद्धा या आंदोलनानं अन्नत्याग त्याग आंदोलना आम्हाला मोठं यश त्याच्यात प्राप्त झालेलं आहे जो महाराष्ट्र ओबीसी मराठा म्हणून ओळखत होता हिंदू मुसलमान म्हणून दंगलीच्या भाषा बोलत होता तो महाराष्ट्र शेतकरी मजुराचा दिव्यांगाचा आवाज म्हणून आता खर तर तो आवाज या महाराष्ट्रात येत आहे ही या आंदोलनातली सगळ्यात मोठं यश आहे आता सरकारनं एकंदरीत दिलेलं आश्वासन मला माहित आहे आम्ही का कॉमेंट्स पाहतो काही लोक काही ना लोकांना काही आमच्यावर विरोधात लिहिले त्याचंही स्वागत करतो ते लिहिलंच पाहिजे आणि विरोधात लिहिलं नाही तर मग काय त्या आंदोलनाला दहार उपलब्ध होत नाही चुका कळत नाही मग त्यांचाही आभार मानतो आणि ज्यांना चांगलं लिहिलं खूप चांगले लेख लिहिले मतदारचा लेख मी वाचला अधिक बाकीच्या पत्रकारांनी तर त्यांनी जे काही लिहिलं त्याच्यामुळे आम्हाला प्रचंड ऊर्जा आम्हाला भेटली आणि या ऊर्जेतून आम्ही पाहतोय महाराष्ट्राचं सरकार नमलं तुम्ही जर दोन महिने अगोदरचे जर बयान पाहिले अजितदादाचे तर कोण दिल्ली कर्जमाफी कोण म्हटले होते कर्जमाफी असे म्हणणारे अजितदादा म्हणायला लागले हो आम्ही समिती गठीत करतो समिती गठीत करून त्याचा आवाज सादर झाल्यावर कर्जमाफी करतो हे आंदोलनातलं आमचं ते म्हणणंच होतंय का जे मौन पाळून सरकार आहे कर्जमाफीवर ते आले आम्ही बोलालेलो आणि ते सरकार बोललं काल फडणवीस साहेबांना पण कबूल केलं योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू पण आम्ही ते म्हणतोय ही याच्यापेक्षा अधिक कोणती योग्य वेळ आहे ते फडणवीस साहेबांना समजून सांगाव ना तुमचे विधानसभेतले भाषण देवेंद्रजी आम्ही ऐकले आहे तुम्ही जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा सरकारला सांगत होते का शेतकऱ्याच्या आत्महत्येपेक्षा अधिक कोणते काम महत्वाचे आहे तुम्हाला आज बजेटमधला एखादा हेट कमी जास्त केला के आणि त्याला दोन महिने सहा महिन्यानंतरही ते का, काम केलं का तर काही अडणार नाही पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीवर तर तुम्ही लगेच निर्णय घेतला नाही तर लाखो आत्महत्या आम आमच्या समोर येईल असे म्हणणाऱ्या फडणवीस साहेबांना आमचं पुन्हा आव्हान आहे त्यांच्याकडून अपेक्षा आहे लोक काही जरी म्हणत असेल तर फडणवीस साहेबांवर आम्ही पुन्हा विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा आहे का ही कर्जमाफी योग्य वेळ म्हटल्यापेक्षा या तारखेच्या आतच आम्ही करतोय असं येणाऱ्या अधिवेशनात तुम्ही जाहीर केलं पाहिजे आम्ही स्त्रियाची लढाई लढत नाही ही खऱ्या अर्थानं आवश्यकतेची आणि गरजेची लढाई आहे आज आम्ही सहा महिन्यातल्या जानेवारीपासून तर आतापर्यंत सहा महिन्यात एक हजाराच्या वरती आत्महत्या झाल्या पाय घासून घासून शेतकरी मरत आणि तरी सुद्धा तुमची योग्य वेळ येत का नाही हा पुन्हा प्रश्न आहे या सगळ्या गोष्टी आमच्या दिव्यांगाच्या पगाराच्या वाळ असेल मानधनाची वाळ असेल शेतमजूर असेल काल मिटिंग झाली भरत गोगालेनं अतिशय पॉझिटिव्ह घेतलं का आम्ही त्यांना सरळ सांगितलं का पेरणी ते कापणी पर्यंत सगळे काम जर एमआरजीस मध्ये कव्हर केले तर पहिले असे मनाचे अधिकारी प्रशासकीय अधिकारी का बहुवार्षिक पीक घेता येतं अर्थात झाड म्हणजे ज्यातून पर्यावरण निर्माण होईल आणि वारंवार जे काही आपल्याला पिकं घेतोय त्याच्यावर आम्हाला एमआरज घेता येणार नाही असं म्हणणार सरकार आम्ही त्यांना वाचून दाखवले दोनशे सदुसष्ट सद कामामध्ये गवत लागवडीसाठी जर आम्ही एमआरजीस वापरतो तर मग पराठीसाठी साठी कौन नाही सोयाबीनसाठी कौन नाही आमच्या तुरीसाठी का नाही जवारीसाठी का नाही उसासाठी का नाही इतर पिकासाठी का नाही जर गवत लावायला एमआरजीस लावता वापरता शेतातली बंदिस्त बाणबंदिस्तासाठी जर तुम्ही एमआरजीस वापरता तर शेती हे नफ्यात यावी याच्यासाठी का वापरत नाही आणि मग त्या बाबतीत त्यांनी होकार दिला आणि त्यांना सांगितलं का हे क्रांतीचं पाऊल उल विस पाघेंनी रोजगार हमी योजनेची सुरुवात झाली आणि महाराष्ट्रानं देशाला योजना दिली एमआरएस आज पुन्हा एक क्रांतीचं पाऊल महाराष्ट्रानं टाकलं पाहिजे जे, जे आमची मागणी आहे का सध्या तुम्ही विधवा भगिनी विधवा शेतकरी आणि दिव्यांग शेतकरी यांच्यासाठी शेतीतल्या नऊ कामापैकी दोन कामं एमआरजीस मध्ये सुरू करा एक नवीन खऱ्या अर्थानं अध्याय सुरू होईल आणि त्यांनी कबूल केलं की आम्ही लगेच कॅबिनेट समोर हा प्रस्ताव आणू या एमआरजी मधल्या मजुराची मजुरी जर पाहिली तुम्ही तर कधी दोन रुपयानं वाढली कोणत्या वर्षात तीन रुपयानं वाढली कोणत्या वर्षात पाच रुपयानं वाढली आणि आता ही मजुरी तीनशे बारावर आली आता ह्या तीनशे बारा मध्ये एमआरजीएस मध्ये काम करणाऱ्या मजुराचा आवाज कोण बनणार त्याच्यासाठी कोण लढणार तो सगळ्या जातीत आहे धर्मात आहे पंतात आहे पक्षात आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पाचशे रुपयाची मजुरी मागितली आहे त्यांनी सुद्धा हे कॅबिनेटसमोर प्रस्ताव ठेवणार असं मी सांगितलं संत्रा आंबा आणि यासाठी थ्री प्लस फाईव ही योजनासुद्धा आम्ही आग्रही आहोत आणि बाकी मेंढपाळाची आज कलेक्टरनं प्रायोगिक तत्वावर ह्या जिल्हा मेंढपाळांसाठी युक्त चेहरा कसा करता येईल मग आमचं क्लासवरची जमीन असेल आणि फॉरेस्टतली जमीन कारण मेनपाळांसाठी जून जुलै ऑगस्ट हा फार कठीण दिवस असतो आणि त्यांच्याकडे जमीनही नाही आणि आम्हाला साईड बिझनेस म्हणून शेतकऱ्यात दिला पण तो चारा नसल्यामुळं घाट्यात आहे मच्छीमारा बाबतीत बावनकुळेंनी बैठक घ्यायचं सांगितलं पण जे काही काम चालू आहे ते फार समाधानकारक नाही त्याला वेग नाही आहे आणि म्हणून आम्ही एक यात्रा पाच जुलै म्हणजे माझ्या जन्मदिवसापासून डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या गावापासून ही यात्रा आम्ही सुरू करू एक वाजता आणि तिथून यवतमाळचं खडका कोणतं गाव आहे चिल चिलगाव चिल जिथे पहिली आत्महत्या शेतकऱ्याची झाली त्या गावापर्यंत ही यात्रा सात बारा कोरा कोरा यात्रा आम्ही काढणार आहोत ह्या यात्रात आम्ही पायी चालणार आहोत दीडशे ते दोनशे किलोमीटर एकूण यात्रेचा प्रवास प्रवास राहील आणि पुन्हा शेतकऱ्यांसोबत संवाद साधून आता आत्महत्या नाही लढणं शिकावं माझ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे सहा महिन्यात हजार लोकांच्या आत्महत्या ही लहान गोष्ट नाही आहे तुमच्या आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे आणि मोठी दर्दनाक आहे दोनशे प्रवासी विमानातले मरण पावले फार वाईट झालं पण त्यांचा पुढका बावनकुळेंना तीन डाव चार डाव आला असं दहा मिनिटाच्या भाषणात पण एक हजार आत्महत्या त्यांच्या या सहा महिन्याच्या कारगिर्दीत आत्महत्या झाला माझा शेतकरी पाय घासून तळफू तळफू मेला त्याची आठवण मात्र बावनकुळे साहेबांना झाली नाही त्याचं दुःख आहे आणि म्हणून हे दुःख कायमचं नष्ट व्हावं माझ्या शेतकऱ्यांना आत्महत्या करूच नाही त्यासाठी सुद्धा आम्ही पायपीट करतोय जो शेतकरी अन्नत्याग आणून आला आम्हाला भेटायला आला आणि आम्हाला ताकद दिली त्या शेतकऱ्याला आम्ही आता संवाद साधून संवाद आणि संवेदना जाणून घेऊन या पदयात्रा आम्ही सुरू करणार आहोत तिची सुरुवात त्याला आपली तुमची सगळ्यांची मदत लागणार आहे आणि मग पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट सिंदूर यात्रा काढणार आहोत रामायणचे संविधान तक म्हणजे रामटेक पासून ते दीक्षाभूमीपर्यंत पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस आहे आणि रक्षाबंधन आहे हे सिंदूर वाचवायचं काम माझ्या साडेतीन लाख महिलांचं सिंदूर सरकारच्या धोरण धोरणामुळे पुसल्या गेलं ते सिंदूर पुसण्याचं वेळ उद्यानी येऊ नये दीक्षाभूमीवर आम्ही नऊ ऑगस्टला मोदी साहेब आले तर फार चांगलं देवेंद्रजी आले तर फार चांगलं त्यांचे प्रतिनिधी आले तर त्याच्याही पेक्षा चांगलं नाही आले तर त्यांच्या पोस्टरला आम्ही सगळ्या आत्महत्याग्रस्त बहिणी राखी बांधून त्यांना आम्ही आवाहन करणार आहोत आणि हो या दोन यात्रेची आम्ही आता त्याची पूर्ण मानणी केली सरकारला कुठल्याही परिस्थितीत आम्ही मांडलेल्या मुद्द्यापासून बाहेर जाऊ देणार नाही काही झालं तरी बेहत्तर अन्न त्यागानंतर पुन्हा एक अहिंसेची लढाई पुन्हा आम्ही पाहतोय आत्मसमर्पित लढाई आम्ही लढतोय आमच्या कार्यकर्त्यासह शेतकऱ्यासह त्या लढाईला आपण सर्वांनी सहभाग सर्वा द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो हो आताच राहुल गांधी ट्विट केलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात पाच महिन्यात आठ टक्के मतदार वाढले मला वाटते हा फार संशोधनाचा विषय आहे आणि फार तितकाच मला वाटते गंभीर पण आहे लोकशाहीमधलं सगळ्यात महत्वाचा पैलू हा मतदान आहे आणि मतदान जर अशा पद्धतीनं झालं लोकशाही खतम व्हायला वेळ लागणार नाही आणि त्यासाठी आम्ही सगळे या गोष्टीसाठी सोबत राहू असं मला वाटते कुठलंही सरकार करत असेल कुठलाही पार्टी करत असेल तर या भारत देशाच्यासाठी ते मला वाटते फार गंभीर राहील येणार येणारा जो काळ आहे तो मला वाटते फार घातक परिस्थितीनं समोर जाऊ शकतो मला वाटते सगळ्यांनी हे लढाई लढली पाहिजे आणि निश्चितच आमचं समर्थन आता पंधरा दिवस त्यांनी सांगितलं काल उदय सावंतजीचा फोन आला होता बावनकुळेचा फोन आला होता ते म्हणत होते का सोमवार मंगळवारी आज आम्ही बसून त्या समितीचं हे करतोय पाहू वाट पाहू नाही तर आंदोलन तर काही थांबवलं नाही आपण नाही मग आश्वासन नाही सोडलं सोडाल नाही मग काय करायला पाहिजे म्हणजे पन्नास शेतकरी आमचे मानव थेमरू द्यायचे होते मलाही दफन व्हायचं होतं किंवा मग कार्यकर्त्याला शक्काच्या मानव करून गुन्हे दाखल होऊ द्यायचं होतं असं म्हणायचं आहे का तुम्हाला कसं आहे मी एकशे ब्याऐंशी शासनाने काढले दिव्यांग आंदोलन मला आंदोलनातली पीएचडी आहे जेवढे आंदोलन बच्चूपूर्ण महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि देशाच्या धर्तीवर केले तेवढ्या आंदोलनाचा इतिहास या महाराष्ट्रात कोणाचाही नाही आणि सक्सेस रेट एटी पर्सेंटच्या वर आहे आंदोलनाचा त्याच्यानं एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढणारा आणि देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय निर्माण करणारा एक आंदोलक म्हणून बच्चू कुडू आहे सरकारला आम्ही सोडणार नाही दीड तेर, तेरा महिन्या आंदोलन चाललं पंजाबच्या शेतकऱ्यांचं साडे सातशे शेतकरी मरण पावले आणि तेव्हा तीन कायदे कमी झाले दुसरी बाजू आंदोलनाची पाहिली तर ते तेवढी असफलता दिसून हे पण लक्षात घ्या आणि म्हणून आंदोलन थांबवणं म्हणजे फसवणं ना होत नाही आणि फसवलं बच्चू फसवणार नाही सरकार आणि शेतकऱ्याला फसवलं तर मग मतदानाच्या पेटी त्याला दाखवल्याशिवाय राहणार नाही हे अभिय तो टेलर होता आता हा पहिला भाग सुरू आहे एंड फार व्यवस्थित होईल त्या एंड मध्ये माझ्या शेतकऱ्याला खिशात पैसे आल्याशिवाय राहणार नाही ते धीरो अंबानीच्या आणि तब्बल शंभर दोनशे व्यापाऱ्याच्या खिशात जाणारा पैसा माझ्या गरीबाच्या खिशात पैसे आणून दिल्याशिवाय राहणार नाही त्याचं एक उदाहरण पहिले सांगतोय का सातत्यानं बच्चू विधानसभेत त्यासाठी केलेलं होतं आंदोलन का शहरात अडीच लाखाचं घर देता आणि गावातल्या लोकले फक्त सव्वा लाखाचं घर देता या सगळ्या आंदोलनातल्या ती मागणी आमची होती आज दोन लाखाचं घर माझ्या शेतकऱ्याला ग्रामीण भागातल्या पन्नास हजार सरकारला आम्ही वाढायला लावले पन्नास ते सत्तर वडाला लावले आणि आता गरीबाच्या खिशात पैसा आणून देण्याचं काम पुण्याचं काम आम्ही केलं त्याच्यात तुमचंही पुण्य तेवढंच महत्वाचं लोकांच्या घरात पैसा झेंडा दाखवून सत्य देणाऱ्या पार्ट्याला आम्ही सांगू का हा झेंडा उचलू आणि तुमच्या तिजोरीतला पैसा गरीबाच्या घरापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही ने, हा आमचा बाणा आहे आणि हा बाण्यासाठी आम्ही काही पण कुठेही पण आणि कुठल्याही स्तरावर आंदोलन करायला तयार <Sessantik> मला एक सांगा आता कर्जमाफीमध्ये मला असं काही लोकांनी म्हटलं की अदानी अंबानीला काही समिती नेमली नाही ने, आणि लाडकी बहिणीला समिती नेमली नाही ने, कारण लाडकी बहिणीला समिती नेमली नाही ने, तो पूर्ण राजकीय डाव होता हे स्पष्ट झालं आता आम्हाला ज्याच्यासाठी सरकार नेहमी ने निगेटिव्ह असतं नाहीचा फळा असतं त्या सरकारला आता पॉझिटिव्ह फळा वाचून दाखवायचा आहे मला एक अधिक दोन होते दोन अधिक दोन चार होत याला वेळ तर लागणारच आहे आणि समितीमध्ये आम्ही जे सांगतोय का याच्यात आमदार खासदाराला घ्यायला नको अधिकारी कर्मचारी जे इन्कम टॅक्स भरतात त्याला घेतलं नाही पाहिजे या अमरावती शहराच्या बाजूने एक किलोमीटरच्या आत जे जमीन आहे ते लेआउट धारकाची जमीन आहे तो कर्जमाफी देता कामाने याची काळजी आपण घेतली पाहिजे याला काही काळ लागेल आणि खऱ्या गरीबाला अधिक जास्त कर्जमाफी कशी देता येईल हाय आपण हिशोब घेतला पाहिजे याला थोडा वेळ लागेल त्याला आम्ही मान्य आहोत पण जास्त वेळ लागता कामाने जर तुम्ही त्या वेळेवेळेमध्ये जर तुम्ही येणारी निवडणूक आणून पाहत असाल तर मी तुम्हाला सांगतोय त्याचा परिणाम येत्या महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये माझ्या शेतकऱ्याच्या डोक्यात तो परिणाम आम्ही घालण्यात यशस्वी राहिल्याशिवाय राहणार नाही राजकीय नेत्याचं मरण मरणात नाही तर त्याच्या बदलामी आहे हे सरकारनं लक्ष करून घे आणि त्याच मरण मतपेटीत आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही हे सरकारनं समजून घे आम्ही तुम्ही जेवढ्या आम्हाला सोपे समजता तेवढा सोपा बच्चू कडू नाही कारण त्याच्या माग अज्ञात कडू आहे समोर जरी बच्चू असन तो इसमें पीछे जो आहे ना वो कडू आहे हे ख्याल मे चाहिए नाही नाही सात बारा कोरा म्हटलं आहे आणि आमची यात्रा सात बारा कोरा कोराची आहे त्याच्यानं करायचं असेल तर कोराच करावं लागेल आणि ज्यानं कर्ज दिलं भरलं त्याला पण पैसे द्यावं लागेल आणि आता सक्तीची वसुली खास करून कुठल्याही बँकेच्या मॅनेजरनं सक्तीची वसुली कर्जमाफी होईपर्यंत केली तर त्याच्या थोबाळ्यात मारल्याशिवाय राहणार नाही आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन मुंबईच्या मेन बँक ब्रँच मध्ये पण करणार आहोत माझी बँक मी अध्यक्ष आहे त्यापर्यंत सक्तीची वसुली होणार नाही मी आहे ना आम्ही जबाबदारीनं बोलतोय राजीनामा फेकून दिवस आलेले पण सक्तीची वसुली होणार नाही ज्यापर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत आणि ते जर केली तर मग त्याचा जो लढाई तेव्हा आमच्या सोबत आहे अधिक दोनशे गुन्हे दाखल झाले तरी बेहत्तर आम्ही लढू त्यासाठी आम्ही सज्ज आहोत लढाई आम्ही आरपार करणार आहोत आणि नव्याच जुन्या जुन्याचं नवं सरकारनं लगेच केलं पाहिजे हे सुद्धा आम्हाला सरकारकडून अपेक्षा या मध्ये मला वाटतं सगळ्या शेतकरी मजुरांनी दिव्यांगांनी सगळ्या आमदारांना एस एम एस करा तुम्ही कोणत्याही पार्टीचे असू द्या पण जर कर्जमाफीचा ठराव विरोधी पक्ष नेत्यांना आणला तर सगळ्या पक्षातल्या आमदारांना तो ठराव मंजूर करावा एवढं जरी विधानसभेतल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं मत ज्या आमदाराला पडलं आणि शेतकऱ्याचे मत घेणाऱ्या आमदारानं एवढं करावं आणि त्याच्याकडून सरकार लोकांना करून घ्यावं हे सुद्धा अपेक्षित आ आ। आज हा बरोबर काही त्याच्यातले आपल्या आपल्या आप जर जिल्ह्यातले जर पाहिले अमरावती जिल्ह्यातले तर साठ सत्तर टक्के लोकांनाच पग पैसे आले तिचं डिबिटी झालेलं नाही आहे पण मागच्या मीटिंग मध्ये फडणवीस साहेबांना म्हटलं होतं का तुम्ही जर एका महिन्यात जर झाली तर आम्ही मुख्य सचिवावर कारवाई करू त्या संबंधित सचिवावर कारवाई करू वाट पाहतोय फडणवीस साहेबांची काय काय नाही माझं काय म्हणणं आहे व्यासपीठ आपण तयार केलं मंत्रालय म्हणजे व्यासपीठ आहे मला हे बसाय खुर्चीच नसती तर हे तुमचे कॅमेरे राहिले नसते आणि मला बसता आलं नसते आता बसायला आम्ही खुर्ची निर्माण केली आता त्या खुर्चीचं वजन वाढवण्यासाठी हे आंदोलन आहे म्हणजे ते वजन वाढलं तर माझ्या दिव्यांगाचा लाभ होणार आहे खरंतर आम्ही एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले आणि त्या निर्णयामध्ये आतापर्यंत सरकारले किमान चाळीस हजार कोटी वाटप करावं लागले असत नगरपालिका राज्य सरकार केंद्र सरकार जिल्हा परिषद हा मोठा विजय आहे आणि मग त्याची सुल आता आपण दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं वित्त मंडळ काढले अनेक जाती जातीने मी वित्त मंडळ काढले अडकू काहीच नाही आहे आणि मग ती लढाई आता खरी तर आता खरी लढाई सुरू झालेली आहे दिव्यांग मंत्रालयानंतर आता अनेक गोष्टी आम्हाला त्याच्यात काही करून घ्यायच्या आहेत त्या करू का आहे का फडणवीस साहेबांचंच वाक्य आहे का बजेटमधला निधी जो येतं तो टेंडर निघणारे निघणारा निधी किती आहे आणि बघा टेंडरचा निधी किती आहे त्याच्या तरतुदी कशा आहे आता टेंडर निघणाऱ्या निधीची तरतुदी वाढल्या टेंडर तरतु न निघणाऱ्याच्या तरतुदी कमी झाल्या त्याच्यामुळे हे असं होतं ते दुरुस्त करू ना उस्किले तो बैठक त्याच्यासाठी बसलो सभागृहात जरी नसलो तरी लोकांच्या सभागृहात आहे ना लोकसभागृहातून आम्ही त्या सभागृहाला चॅलेंज करू तेच तर दिलं ना दोन ऑक्टोंबर हा कायच्या बाबतीत हा हा मी नेहमी बोलत आलो इमच काय करायला पाहिजे जर खरे मर्द मर्ग तर हे जर मर्द नये तो बदलला नसेल तर आणि हे खरे राम भक्त होऊन गे कारण हे काँग्रेसचं पाप आहे आणि भाजपनं त्याचा वटवृक्ष केला आहे हे जर पाप आमच्या हाती आलं नसतं देशात तर आज हे बोंबलाची गरज राहिली नसती माझं काय म्हणणं आहे का, का मशीन तशीच राहू द्या पण तो व्हीव्ही पॅड येतो ना आपल्या हाती पांढरा तो आपल्या दिसते हाती येत तो हाती आला पाहिजे त्याच्यावर बॅलेट क्रमांक असला पाहिजे आणि आपली सही असली पाहिजे आणि तो व्हीव्ही पॅड बाजूच्या मतपेटीत टाकला पाहिजे म्हणजे इकडे मोजणी करा आणि काही संशय असेल तर मतपेटी मोजा हो एवढं साध करत आहे सरकार धरती है सरकार तुम्ही सांगा सरकार मुघरुरीनं म्हणजे ते काय म्हणतो एखाद्या तानाशाई का सारखं वागतं त्यांना माहितीये मतदानाची मशीनच आमच्याजवळ आहे तुम्ही बोंबला किती बोंबला हा आता ते आहे तेव्हा मोदीजी बोमलत होते एमच्या विरोधात आता राहुलजी बोमल तर असंच आहे ना शेतकऱ्याच विरोधात असले तर शेतकरी सत्तेत असले तर दुसरेच मान करी मी का मला आता सध्या त्या आंदोलनापेक्षा हे आंदोलन फार महत्वाचं आहे आणि वेळ आली तर मग आमचं आंदोलन वेळेवर निवडणुकीच्या वेळेवर अगोदरच्या दिवशी तुम्हाला सांगू माझं काय म्हणणं आहे आम्ही आमचं कर्तव्य करतोय माझ्या शेतकऱ्याला माझ्या आंदोलनानं दिलासा देण्याचं काम करतोय त्याला त्याचा आवाज बनण्याचं काम करतोय त्याला एकत्रित करण्याचं काम करतो आहे आणि त्यामधून आत्महत्या हो। कमीत कमी होईल होणार नाही हा प्रयत्न करतोय आता सरकारनं कर्तव्यापासून जर दूर झालं आम्ही शांततेच्या आंदोलनात जर सरकार तयार होत नसेल आणि जाणीवपूर्वक आम्ही हिस् आंदोलन करावं असं जर षडयंत्र जर सरकार करत असेल तर त्याच पाप सरकारले भोगावं लागल असा काही अनालिसिस करणारा मी काही तज्ज्ञ नाही मी वॉ आपला जमिनीवरचा छत्रपती कर्जमाफी योजना नंतर महात्मा फुले कर्जमाफी योजना दोनही आले आणि दोनही योजनेतली आजही पंचवीस टक्के रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात गेली ही वस्तुस्थिती त्याच्यानं मला वाटते आम्हाला आमचा विषय राजकारणी नसून शेतकऱ्याच्या मुद्द्याचा विषय आहे आणि आमच्या काही बोलण्यानं त्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये हे पत्ते आम्हाला फाळावं लागणार आहे आम्ही दोनही सरकारवर विश्वास ठेवून आहे विरोधी पक्षावरही विश्वास ठेवून आहे आणि सत्तेतल्या लोकांवर हो या दोनही विश्वासानं ही शेतकऱ्याची मजुराची लढाई जिंकली पाहिजे अर्थात त्याच्या खिशात पैसा गेला पाहिजे जेवढं लुटलं तेवढं सरकारच्या तेजोरीतून पाळायचं आहे ओके धन्यवाद आभारी आव हा हा येई येई तो आहे भगतसिंग बनने के दिन आर आहे तो फिर फिरहम खूप सी आहे माझं काय म्हणणं आहे ते पदगिरीवर बच्चूकडू नमणारा असता आतापर्यंत कोणत्या पार्टीत पाठिंबा घेऊन उभा राहिला ना बच्चूकडू वीस वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या राजकारणात ना राष्ट्रवादी ना भाजप ना काँग्रेस कुठल्याही पक्षाचा पाठिंबा न घेता हार न कबूल केलं नो पाठिंबा त्याच्यानं ही लढाई माझ्या शेतकऱ्याच्या अस्तित्वाची आहे त्यासाठी आमच्या शरीरावर जर घाव जरी टाकले बंदुकीच्या गोळ्या जरी चालवल्या बच्चूकोळ हटणार नाही माझ्या बापाला वाचवायचं आहे तुमच्या आमच्या धामणीमध्ये जे रक्त वाहत ना तो माझ्या शेतकरी अन्नदात्या शेतकरी शेतकऱ्यामुळं वाळत त्या मजुरामुळे वाळत हे लक्षात ठेवा आणि म्हणून हे पाप जर सरकार कोणी करन तर यांना एवढे आम्ही पाहतोय ते म्हणतो ना कोणतं खजूर होतं